संकष्टी चतुर्थी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची व्रताची तिथी आहे, जी दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणपतीची पूजा करून भक्तगण त्यांच्याकडून संकटाचे निवारण व्हावे अशी प्रार्थना करतात. संकष्टी चतुर्थीच्या विविध महिन्यानुसार विविध पौराणिक कथा सांगितल्या जातात. या कथा भक्तांना प्रेरणा देतात आणि धार्मिक आस्था दृढ करतात. खाली काही महत्त्वाच्या संकष्टी चतुर्थीच्या मासानुसार कथा सांगितल्या आहेत. पहिला आहे मार्गशीर्ष संकष्टी, सिंदूरचूड असुर वध कथा. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला सिंदूरचूड वध ही कथा सांगितली जाते. सिंदूरचूड नावाचा एक बलाढ्य असुर होता. त्याने अनेक तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते की त्यांचा मृत्यू कोणत्याही देवाच्या हाती होऊ शकणार नाही. त्यामुळे त्याने त्रिलोकात हाहाकार माजवला. देवांचे अस्तित्व धोक्यात आले आणि सर्वजण गणपतीकडे मदतीसाठी गेले. गणपतीने त्यांच्याशी युद्ध करून शेवटी त्याचा वध केला. यामुळे भक्तांमध्ये ही भावना दृढ झाली की संकटसमयी गणेशाचं स्मरण केल्यास तो संकटाचा नाश करतो. दुसरा आहे पौष संकष्टी, चंद्रदोष निवारण कथा. एका वेळेस गणपतीने चंद्रदेवाला शाप दिला होता की जो कोणी चतुर्थीला चंद्र पाहिल त्यांच्यावर खोटा आळ येईल. कृष्ण भगवान यांनी चुकून चंद्र पाहिला आणि त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरीचा आळ आरोप आला. त्यानंतर त्यांनी उपवास करून गण गणेशाची आराधना केली आणि संकष्टी चतुर्थीचे व्रत केले. गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना दोषमुक्त केले. म्हणूनच या दिवशी चंद्रदर्शन टाळले जाते आणि व्रत केल्यास दोष दूर होतो असे मानले जाते. माघ संकष्टी, सूरपद्यासुर वध कथा. माघ महिन्यातील संकष्टीला सूरपद्य नावाचा राक्षसाची कथा सांगितली जाते. त्याने सगळ्या देवतांना पराभूत केले. त्याच्या अत्याचारामुळे सारे देव गणपतीकडे गेले. गणेशाने कार्तिकेयाला जन्म दिला व त्यांच्या सहाय्याने सूरपद्याचा वध केला. म्हणून ही संकष्टी विशेष मानली जाते. फाल्गुन संकष्टी, शंकरभासुरचा वध. शंकरकासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याने अनेक तप करून शक्तिशाली अस्त्रे मिळवली होती. ज्याने ऋषीमुनींना त्रास द्यायला सुरुवात केली. ऋषींनी गणेशाचे पूजन केले. गणपतीने युद्ध करून शंकरासुरचा वध केला. यामुळे फाल्गुन महिन्यातील संकष्टीला गणपतीचा विजय दिवस म्हणून मानला जातो.
चैत्र संकष्टी महिषासूर वध कथा. महिषासूर राक्षसाने संपूर्ण पृथ्वी आणि स्वर्गात हाहाकार घातला होता. त्याच्या वधासाठी सर्व देवांनी देवी दुर्गा निर्माण केली, पण त्याला पराभूत करण्यात वेळ लागला. तेव्हा गणेशाने आपल्या बुद्धीचा वापर करून त्यांच्या त्रुटी शोधल्या आणि देवांना मार्गदर्शन केले. त्यामुळे चैत्र महिन्यातील संकष्टीला गणेश बुद्धिदेवतेप्रमाणे पूजन केले जाते. वैशाख संकष्टी कुंदनासूर वध. कुंदनासूर हा राक्षस भक्तांचा छळ करत होता. गणेशाने त्यांचा वध करून भक्तांचे रक्षण केले. त्यामुळे वैशाख संकष्टीला संकटमोचन गणेशाचा विशेष पूजन केले जाते. या कथा भक्तांना शिकवतात की गणेशाच्या उपासनेने कोणतेही संकट दूर होते. मासानुसार संकष्टी चतुर्थी साजरी करताना त्या मासाची विशिष्ट कथा ऐकली जाते आणि भक्त भावपूर्णतेने व्रत करतात. दिलेली माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.